badlapur शहरात मुसळधार पावसामुळे विजेच्या तारा तुटून जमिनीवर पडल्याची घटना घडली आहे. या तारांमध्ये वीज प्रवाह सुरू असल्यामुळे आग निघत होती. हे दृश्य पाहून स्थानिकांमध्ये घबराट पसरली. badlapur पश्चिमेच्या हेंद्रेपाडा परिसरात गुरुवारी रात्रीच्या सुमारास मुसळधार पाऊस कोसळत असताना विजेच्या खांबावरील तारा अचानकपणे तुटून खाली कोसळल्या. या तारांमध्ये वीज प्रवाह सुरू असल्यामुळे मोठा स्पार्क झाला. इतकंच नव्हे तर तारा खाली पडल्यानंतर सुद्धा त्यातून आग निघत होती. पाऊस सुरू असताना रस्त्यावरून वाहणाऱ्या पावसाच्या पाण्यात या तारा पडल्यामुळे पाण्यातून विजेचा प्रवाह जाण्याची भीती स्थानिकांमध्ये निर्माण झाली. महावितरण कर्मचाऱ्यांना या घटनेची माहिती मिळताच त्यांनी संपूर्ण परिसराचा वीज पुरवठा खंडित केला असून विद्युत वाहिन्या पूर्ववत करण्याचं काम हाती घेण्यात आलंय. मात्र या घटनेमुळे महावितरणच्या कारभारावर नागरिकांमधून नाराजी व्यक्त केली जाते. सिद्धेश हरवटे, Ekmat news, Badlapur.